तर मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस आणि साचलेले गटार यामुळं भरपूर मच्छर होतात. आपल्या गोठा असो, शेळ्यांचं शेळ्यांचा गोठा असो, गायांचा असो, त्याचबरोबर आपला परिसर असो, घरापुढं जर मोठं गार्डन असेल तर त्यामध्ये भरपूर झाडामध्ये मच्छर ते होतातच प्रत्येक ठिकाणी. तर जे धूर फवारणी शहरामध्ये करतात ते केमिकलची असते आणि हे जे आहे नैसर्गिक, आपलं एक पातेलं घ्यायचं आहे किंवा एक घमिलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये खाली जाळ करायचा आहे, हार करायचा आहे आणि त्यावरती असं कडुलिंबाचा पाला टाकायचा आहे. यामुळं काय होतं, वातावरणातही शुद्धी होते आणि त्याचबरोबर सर्व मच्छर म्हणजे त्या रात्रीपुरते तरी नाहीसे होतेतच. कारण हा प्रयोग डेली करतो, हे सगळ्या परिसरात असा धूर होतो. तर एक साधारण पंधरा वीस मिनटं भरपूर होता त्याच्यासाठी. पंधरा वीस मिनटात सगळ्या परिसरात धूर होतो आणि संपूर्ण मच्छर गायब होतात.